सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मिरजेत काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम व खासदार विशाल पाटील यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतलेत. मात्र या इच्छुकांच्या मुलाखतीमध्ये काँग्रेसला अल्प प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे मिरजेत काँग्रेसला उमेदवार शोधावे लागणार आहेत. मिरजेत अद्याप अनेक प्रभागात काँग्रेसला चांगले दिवस असताना मिरजेत निवडणुकीसाठी उमेदवार मिळेनात अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच मिरजेतील एक माजी महापौर आणि माजी नगरसेवक अजित पवार यांच्या भेटीला पुण्याला गेल्यामुळे पक्षाची वाताहत झाली. तसेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट व भाजपचे अनेक माजी नगरसेवक सोमवारी अजितदादांच्या भेटीला गेलेत. त्यामुळे यातील बऱ्याच नगरसेवकांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी प्रवेश होणार असल्याने खळबळ उडाले. याचा फटका काँग्रेस, भाजप व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटालाही बसणार आहे. एकेकाळी मिरज हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र या ठिकाणी गेले चार टर्म भाजपचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या मतदारसंघात विजय मिळवत हा मतदारसंघ भाजपमय केलाय. मात्र अनेकांना भाजपमध्ये प्रत्यक्ष प्रवेश करण्याची अडचण येत असल्याने यातील काही जण अजित पवार गटाच्या गळाला लागलेत. मिरजेत मागील निवडणुकीत काँग्रेसचे प्रभाग पाच मध्ये तीनच नगरसेवक निवडून आले होते. मात्र सध्या राज्यात व केंद्रात भारतीय जनता पक्षाची सत्ता असल्यामुळे सर्वजण भाजप व अजित पवार गटात प्रवेश करत असल्याने मिरजेत चांगलीच काँग्रेसची वाताहत झाली.